पर्मवीर अब्दुल हमीद जयंती निमित्त समाजाचे लाडके व भावी नगराध्यक्ष एजाज खान यांना परमवीर अब्दुल चौक येथे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले व त्याच्या हस्ते परमवीर अब्दुल हमीद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष रेहान खान, इरफान खान, गुड्डू शेख, आसिफ शेख, कालूभाई, सुफियान खान, रोमन खान, ऐफा शेख, उमर खान, फरहान खान, साकिब शेख, मोहसिन शेख, उर्दूस भाई, मतीन पान सेंटर, तन्वीर शेख, अखिल भाई, नदीम खान, शारिक शेख, रिजवान खान, अरबाज मिर्झा, साहिबाद सोनू शेख, गोलू भाई, उमर खान, फैयाज खान, गुड्डू भाई, इस्लाम मिर्झा, आसिफ खान, तौसिफ खान, इमरान शेख, इमरान खान, एजाज खान मित्र मंडळ कार्यकर्ते उपस्थित होते. Mahabharat news Karanja Lad.